राम राम मंडळी. तर हे बघू शकता तुम्ही, हे काय आहे मित्रांनो, हे आहे फ्रेम. तर
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आपण जाणार आहोत आता गुप्तेश्वरावर. हे फ्रेम मित्रांनो आपल्याला तिथं लावायची आहे. चला तर भेटतो तुम्हाला मंदिरावर गेल्यावर. जय श्री महाकाल.
प्रतीक हाय बाप्पू.
आलेला मित्रांनो आता मंदिरावर
तो अंड्या हो जे ते जर तुटली ना
आणि हे आमचे रायडर जे आहे हे करून राहिले कामं.
तिकडे घ्यायचं आपल्या इलाक्यात मध्ये होत कधी.
या मंदिरावरला विषय असा आहे मित्रांनो, इथले जे कार्यकर्ते आहे त्या कार्यकर्त्यांचा जो उत्साह असते तो असा एक नंबर प्रतिसाद दिलेला असते मंदिराला. तर तो पूर्णपणे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बघू शकता तुम्ही, ते आमचे शूटर तिकडले आमचे महाराज. राम राम महाराज. चला इथं हे ठेवून देतो आता पहिले. सीताराम सोड. इथं हे ठेवलेले आहे मित्रांनो आपण. आणि आता नवीन काय आहे तुम्हाला ते दाखवतो शून्य मिनिटात. मित्रांनो बघू शकता आपण बॅनर चिटकवलेला आहे. हे आमचे बजरंगी शुभम दादा. तू डोकं घाल नको मला.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
जय माहिष्मते माहिष्मती साम्राज्यम.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
आणि आता हे मित्रांनो आपल्याला हे चिटकवायचं इथं वर. सीताराम. तर चला तुम्हाला चिटकवल्यावर पूर्णपणे दाखवणार आहे मी आता. जय श्री महाकाल. तोपर्यंत स्किप करू नका, थांबा जरा, शून्य मिनिटात दाखवतो काय नाही नवीन. बघू शकता मित्रांनो तुम्ही, संध्याकाळचे वाजलेले आहे साडेसहा आणि आम्ही बांधत आहे मित्रांनो आता बॅनर. संगीत श्री शिवमल्हार कथा व अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त येणारा सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. पद्धतशीर बांधा रे, फाटू नका देऊ रे. सीताराम. इकडून बांधणार बुवा आता झाडाले. बघू शकता तुम्ही, हा जुगाड करायचा आहे मित्रांनो आता.
तिकडं सरकव आहे त्यांची
तर मित्रांनो हा बघू शकता तुम्ही, आपण बॅनर बांधलेला आहे आणि आता आपण जाणार आहे मित्रांनो आता आरती करायला. चला तोपर्यंत मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका शून्य मिनिटात. जय श्री महाकाल.
काटा का?
तो मित्रांनो आपण जाणार आहोत आता घरी. आपली आरती झालेली आहे. तोपर्यंत मित्रांनो लाईक करून टाका, शेअर करून टाका आपल्या चॅनलला.
Bye bye.
जय श्री महाकाल.